तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काल शिवरत्नवर माननीय प्रशांत परिचारक तर आज वाड्यावर भाजप उमेदवार राम सातपुते. राम सातपुते यांनी वाड्यावर जाऊन घेतली परिचारकांची भेट. कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक यांच्या प्रतिमेस केले अभिवादन. काल अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी भाजपाचे सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचे क्लस्टर प्रमुख पंढरपूरचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या वाड्यावर सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी भेट घेतली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी आज पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पहिल्यांदाच आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्यावर आग पाखड केली. त्यांनी सांगितले की मी गरीब शेतकरी ऊसतोड कामगाराचा मुलगा असून सोलापूर मतदारसंघातील जनता मला निवडून देईल. मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत भाजपच्या काळामध्ये जी विकास कामे झाली ती कामे समोरासमोर येऊन आपण त्याचा लेखाजोखा करूया. आपण दोघेही सोलापूर येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात येऊन या सर्व गोष्टी उघड करूया. सोलापूरची जनता ही सुज्ञ असून एखाद्या राजकारणीला भेट न देता गरीब ऊसतोड कामगाराच्या मुलाला नक्कीच खासदार करेल असा विश्वास यावेळी सोलापूर भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी व्यक्त केला. त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले असून त्यांनी त्यांच्या सर्व संपत्तीचा हिशोब द्यावा, मी माझी संपत्ती जाहीर करेन. सुशीलकुमार शिंदे व प्रणितीताई शिंदे यांनी न केलेल्या विकास कामांचा यावेळी उलटा पाढाच यावेळी रामभाऊ सातपुते यांनी वाचला. परिचारकांच्या वाड्यावर झाली गुप्त खलबत. भाजपाचे सोलापूर माढा व लोकसभा सांगोला मतदारसंघाचे क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक त्यांची त्यांच्या निवासस्थानी पंढरपुरातील वाड्यावर जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांनी कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बंद दाराआड परिचारक व सातपुते यांच्यामध्ये आगामी सर्व निवडणुकीबाबत खलबत्त झाली असून मागील आठवड्यात प्रशांत परिचारक यांना माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून नाराजी व्यक्त केली होती. कालच त्यांनी अकलूजच्या मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली असताना आज सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांनी प्रशांत परिचारक यांची भेट घेत या सर्व गोष्टींवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे युवा नेते प्रणव परिचारक, भाजप शहर अध्यक्ष विक्रम शिरसाट, तालुका अध्यक्ष भास्कर कसगावडे तसेच सातपुते यांच्या स्वागताकरता पंढरपूर भाजपाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली होती. महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांचे औक्षण करून त्यांना निवडणुकीकरता शुभेच्छा दिल्या. तसेच बहुसंख्य पदाधिकारी व सर्व समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.